नमस्कार. ध्यास लागे जीवा संत भेटींचा, पदस्पर्श दारी माझ्या हस्तसुमनांचा, संतांचा फेरा माहेरच्या दारा, जय जय रामकृष्ण हरी. हार न मानू देणारी, हेरून धरणारी, हलक्याशा हट्टाची जागा म्हणजे माहेर. पंढरीच्या वाटेवर असणारं माझं माहेर सासवड. पुण्यभूमी, इंद्रदेवांचा स्पर्श, थाटात उभा पुरंदर, आल्याड जेजुरी, पल्याड नारायणपूर, कोडीचा म्हस्कोबा नाथ, श्री संत सोपानदेवांची समाधी, आचार्य अत्रेंची जन्मभूमी, कानिफनाथांचा कानमंत्रांचा सूर, कऱ्हेचे नितळ पाणी, माऊलींच्या विसाव्याचे स्थान, काय आणि किती वर्णन करू, शब्द कमी. दोन दिवस जणू स्वर्ग अवतरला असेल सासवड नगरी. शरीर इथे मन तिथे असं काहीसं झालं माझं. डोळ्यासमोर तरळत होते क्षण संत सोपानकाकांच्या प्रस्थान सोहळ्याचे, माऊलींच्या दर्शनाचे धाव धाव घेणाऱ्या माऊ पाऊल खुणा, झोके, पाळणे, खेळणी घेण्यासाठी लहान मुलांचा दंगा आणि अविरत भगवा झेंडा हातात घेऊन चालणारे वारकरी. सर्व वारकऱ्यांची सेवा, त्यांना काय हवं नको ते पाहण्यात दंग असणारे माझे माहेर तमाम सासवडकर. खरं तर सर्व करता करविता तोच पांडुरंग आणि पांडुरंग असं जणू त्यांच्या मनात आलं असावं. आज सकाळी माऊलींचे सासवडमधून प्रस्थान झाल्यानंतरचे क्षण डोळ्यासमोर दिसत होते. कसे ते सांगू? जणू वाऱ्याची जागा मृदुंगाने घेतली, ढगांचा आवाज ढोलकीने दुमदुमला, झाडांची सरसर टाळेत गजरली. या सर्वांनी सूर धरला असेल ज्ञानोबा माऊली तुकाराम माऊली माऊली माऊली. मीच नव्हे तर सर्व भाग्यवान समजत असतील सगळ्या मुली ज्यांचे माहेर आहे सासवड पुण्यभूमी. माऊली करता करविता तुम्हीच आहात. सांगणे मागणे फक्त तुम्हाला. कष्ट करण्याची ताकद दे, आशीर्वाद असू द्या आम्हाला. सुखी निरोगी चांगली बुद्धी द्या आम्हा सर्व लेकरांना. लागो तुमच्या नामाचा ध्यास, कारण तुम्ही आहात आमचा श्वास. माऊलींची पालखी माझ्या माहेरच्या उंबरठ्याला लागूनच जाते. मुलींसाठी माहेरचा उंबरठा म्हणजे ठराविक सीमा नाही का? पण या सीमेला आशीर्वाद आहे संत सोपानकाका आणि माऊलींचा. उंबरठ्याचा अर्थ माहिती त्या नात्याला ज्यांनी जपला आहे त्या परिसीमेला. नेहमी सासरला जाताना माऊली म्हणजेच आई लेकीची पाठवणी करते, पण आज तमाम सासवडकरांनी माऊलींची आज पाठवणी केली त्यांच्या मायबापाकडे, म्हणजेच पंढरपूरला, पंढरीला. ऊर दाटून आला असेल सासवडकरांचा, पण खात्री आहे त्यांना पंढरीचा पांडुरंग पाठवेन माऊलींच्या लेकराच्या हाकेला. शेवटी एकच म्हणेल, धन्य माझा उंबरठा माहेरचा, स्पर्श चरणांचा, आशीर्वाद असावा सदैव संतांचा. शब्दांकन पांडुरंगा सदैव तुझीच सौ.अश्विनी अमोल शिंदे.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.